नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज 2 टॅमॅटो आणि 2 कांद्यापासून सगळ्यांना पुरणारी अशी नाश्त्याची रेसिपी आणलेली आहे आणि खूप सुंदर होणार आहे. त्याच्यासाठी आपण आला तर काय लागतंय पहा. 2 टॅमॅटो आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत सोलून, कोथिंबीर आहे अर्धी वाटी अशी छान, गव्हाचं पीठ आहे, 2 चमचे रवा आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे. खूप अशी सुंदर रेसिपी होते नाश्त्यासाठी. आणि आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा सांगतो आपल्याला ही रेसिपी द्या, खूप महाग असते, पण आपण ही घरच्या घरी करून पाहू. आता अद्रक लसूण आणि हिरवी मिरची वाटून घ्यायची आहे. एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्या पण मध्ये टॅमॅटो किसून घेऊ. छान त्याचा गर तयार होईल. दोन्हीही टॅमॅटो आणि दोन्हीही कांदे आपल्याला छान त्याचा गर करून घ्यायचा आहे. आपल्याला कापायचे नाही आहेत, कापण्यापेक्षा असं किसून घेतल्यावरती त्या रेसिपीला आणखीन टेस्ट येते. आपल्याला वाटतं का हॉटेलमध्ये का एवढं छान लागतंय आणि आपल्या घरी का नाही लागत आहे, पण हॉटेलमध्येच होणारी अशीच आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आता टॅमॅटो झालेले आहे कापून, सॉरी किसून. आता कांदाही किसून घेऊ आपण, तो सुद्धा किसून होईल. असं सगळं करून घेऊ, दोन्ही टॅमॅटो आणि दोन्ही कांदा किसून घेऊ आणि पुढच्या कृतीला सुरुवात करू. झालेला आहे किसून आता कांदा आणि टॅमॅटो. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत वाटून घेतलेलं हिरवी मिरचीची, अद्रक आणि लसूणची पेस्ट. त्याचासुद्धा याच्यामध्ये खूप छान चव येते. आणि कोथिंबीर, हिरवीगार अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता सुके मसाले घालून घेऊ. हळद, लाल तिखट, काश्मीरी तिखट आणि गरम मसाला. हे सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक वस्तू घालायची आहे, तीसुद्धा अप्रतिम लागते, ती आहे बडीशेप. 1 चमचा घेतलेली आहे. बडीशेप दाताखाली आल्यानंतर इतका अप्रतिम स्वाद येतो तिचा. आता मी मीठ घालून घेतलेले आहे चवीनुसार. असं सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र आणि एकजीव करून घ्यायचं आहे मसाले आणि टॅमॅटोचा. आता 1 वाटी तांदळाचं पीठ घालून घेऊ, त्याच्यामध्ये अर्धी वाटी असं गव्हाचं पीठ आहे आणि रवा आहे 2 चमचे. हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, त्याच्यामध्ये छान असं एकत्र करून घेऊ.
आणि एक जीव झाल्यानंतर एवढी अप्रतिम ही रेसिपी लागते. पाणी घालून घेऊ आणि थोडं थोडं असं हलवून घेऊ, नाहीतर गुठळ्या होतात त्याच्या, म्हणून थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. गुठळ्या न होता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी चमचा बाजूला ठेवत आहे आणि छान असं हातानेच मिक्स करणार आहे. आपल्या हाताची चव त्याच्यामध्ये उतरायला पाहिजे, कारण काय काय चमच्याने करतात, पण चमच्यापेक्षा मला हाताने एकदम सोपं वाटतं, पटकनही होतं आणि हाताची चव आपल्या त्याच्यामध्ये छान लागते, अप्रतिम लागते. कारण गृहिणींना हाताची चव असल्याशिवाय गृहिणी समजत नाही, म्हणून आपण छान अशी हाताची चव देऊ पिठाला आणि मस्त असं बॅटर तयार करून घेऊ. झालेलं आहे, छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला, सोडा वगैरे काही घालायचं नाही आहे त्याच्यामध्ये. तेल गरम करून घेतलेलं आहे कडकडीत, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे आणि जिरं घातलेलं आहे आणि हिंगही घातलेलं आहे. हिंगाचा तडकासुद्धा अप्रतिम लागतो. आता सगळं असं घालून घ्यायचं आहे आपल्या बॅटरमध्ये आणि त्याचा स्वाद खूप छान येतो तडक्याचा. त्याच्यामध्ये तवा ठेवलेला आहे गरम करायला, तो सुद्धा गरम करून घ्यायचा आहे आणि बॅटर सगळं एकत्र झाल्यानंतर आपल्याला छान तव्यावर घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला छोटे छोटेच असे करायचे आहेत, तुम्हाला वाटलं तर मोठेही करू शकता, पण छोटे असे छान भाजून खरपूस लागतात. आता आपण तेल सोडून घेऊ आणि छान असं झाकण ठेवून खरपूस भाजून घ्यायचं आहे. कडा सुटलेल्या आहेत, आता आपण पलटी करून घेऊ. मी तुम्हाला दोन प्रकारचे टॅमॅटो ऑमलेट दाखवणार आहे. आपण हॉटेलमध्ये म्हणतो टॅमॅटो ऑमलेट द्या, पण ते बेसनपासून बनवून देतात. मी बनवलेलं आहे तांदळाच्या पिठापासून आणि गव्हाच्या पिठापासून असं हेल्दी टॅमॅटो ऑमलेट बनवायचं आहे आपल्याला. सुंदर लाल कलर आलेला आहे, अप्रतिम दोन्ही बाजूनी भाजून झालेला आहे, दिसायला एकदम मस्त दिसतंय, खायलाही तेवढंच छानच लागणार आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि आता दुसऱ्या प्रकारचं मी घालून दाखवणार आहे. बॅटर घातलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण टॅमॅटो घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा अप्रतिम लागतं असं ऑमलेट केलेलं टोमॅटो ऑमलेट हॉटेलमधल्यासारखं दिसणारं आणि खायला त्याच्यापेक्षाही अप्रतिम लागणारं असं घरच्या घरी टॅमॅटो ऑमलेट आपण करून पाहणार आहे. आता तेल सोडणार आहे.
आणि परतही त्याच्यावरती झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहे. झाकण याच्यासाठी ठेवायचं आहे, आपलं सगळं पीठ छान भाजून पण होईल आणि खरपूसपणा येतो. पहा किती सुंदर दिसतंय आणि कढाई त्याच्या सुटल्या जातात असं मंद आचेवरती ठेवल्यानंतर. आता टॅमॅटो दुसऱ्या बाजूनी छान असा खरपूस भाजून होईल आणि त्याचा स्वाद त्याच्यामध्ये छान उतरेल. पहा असं करून घेऊ. तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. मैत्रिणी, तुम्ही छान माझ्या रेसिपीला प्रतिसाद देत आहे, मला खूप आवडत आहे आणि तुम्ही मला सांगतही आहे तुम्हाला कशा वाटत आहेत त्या रेसिपी, त्याच्यामुळे मला आणखीनही छान वाटतंय रेसिपी करण्यासाठी. जरूर तुम्ही कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. टॅमॅटो ऑमलेटची अप्रतिम झालेली आहे आणि हेल्दी रेसिपी झालेली आहे आणि एक वाटीपासून पूर्ण 4-5 माणसांसाठी हा नाश्ता भरपूर होतो. असं तुम्ही करून बघा सकाळ सकाळ आणि पटकन होणार आहे, पूर्वतयारी न करता झटकापट होणार आहे. नाही त्याच्यात दहीसुद्धा लागत नाही, नाही सोडा लागत नाही, काही लागत असं, पण अप्रतिम होतो. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा टॅमॅटो ऑमलेट कसा वाटला. हॉटेलपेक्षाही भारी, खायला टेस्टी आणि खमंग कुरकुरीत लागणार आहे आणि हेल्दी. आपल्याला जेवढे हेल्दी पदार्थ खाता येईल तेवढे आपण घरच्या घरी बनवून खाऊ शकतो आणि आपल्याला झटपट होणारे पदार्थ करून खाऊ शकतो. असा हा पदार्थ आहे टॅमॅटो ऑमलेट, बेसन न घालता. सगळ्यामध्ये बेसन घालून खाल्लं तर थोडंसं आपल्याला प्रॉब्लेम करतं, म्हणून असा मी एक पर्याय निवडलेला आहे तांदळापासून करण्याचा. सुंदर झालेले आहेत पहा, कलर पण अप्रतिम झालेला आहे. आपण सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता, नाहीतर असंही खाऊ शकता. असं टॅमॅटो ऑमलेट झालेलं आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटलं टॅमॅटो ऑमलेट. सुंदर अप्रतिम दिसतंय, कलरही सुंदर आलेला आहे आणि टॅमॅटोज आणि कोथिंबीरचाही त्याच्यावरती छान दिसत आहे. पहा नक्की करून असं आणि मला कळवा कमेंटनी. बाय मैत्रिणींनो.